मी आज बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील वडगाव डोक या गावामध्ये आहे आणि ही जो हा जो तुतीचा प्लॉट आहे, रेशीम करणारे शेतकरी आहेत. सहा एकर तुतीच्या ह्याच्यामध्ये त्यांनी एस आर टीचा प्रयोग केलेला आहे. ही पूर्ण जैविक मल्चिंग आहे त्यांची ही आणि ते पार्शियली एस आर टीच तुतीमध्ये सुद्धा करायला सुरुवात केलेली आहे आणि ते लवकरच शंभर टक्के एस आर टीकडे वळणार आहेत. आणि यांनी मला एक अनुभव सांगितला की बऱ्याच शेतकऱ्याला पटत नाही की एस आर टी केल्यामुळं पाणी मुरतं का, ते आपल्या डोळ्यांनी दिसत नाही ते, त्यामुळे लोकांना पटत नाही की ही जमिनीमध्ये पाणी एस आर टीमध्ये मुरतं. त्यांनी मला एक फार चांगलं उदाहरण दिलेलं आहे की या शेतकऱ्यानं माळवदावर एस आर टी केली म्हटलं तर वावगं होणार नाही आणि माळवदावर एस आर टी केल्यामुळं त्यांचं सर्व माळवद गळायला लागलं आणि तेव्हा कळालं की एस आर टीमुळं माळवद गळतं. तर हे कसं गळतं याचं उदाहरण आपण त्याला पाहू. आणि हा अनुभव मला पहिल्या वेळेसच ऐकायला शेतकऱ्याकडून मिळाला आणि एवढं उदाहरण हे चपकळ आहे की एस आर टी करणाऱ्याला किंवा इतर शेतकऱ्यांना सुद्धा कळेल की आपण एस आर टी केल्यानंतर जमिनीमध्ये पाणी, जास्तीचं पाणी हंड्रेड पर्सेंट मुरतं. हे कसं मुरतं त्याचं त्यांनी स्वतः अनुभव घेतलेला आहे. या आता एक जोक सोडून द्या. एस तुम्ही माळवदावर एस आर टी केली आणि माळवदावर एस आर टी केल्यामुळे तुमचं माळवद गळायला लागलं, हे तुम्हाला ही कळालं नाही की ही आपण एस आर टी केली इथं आणि त्यामुळे माळवद गळतंय. परंतु मी ज्यावेळेस आपण चर्चा केली त्यावेळेस कळालं की खरं शास्त्रीय कारण काय आहे त्या मागचं.
हा काय हा मग काय अनुभवातून मित्र आहेत बघा, दीपक काका जोशी, त्यांनी मला फोन करून आम आमचं बोलणं असं, त्यांनी मला सांगितलं की माझ्या काका काय म्हणले, सगळ्याच्या वावरातलं पाणी कडीला आलं आहे, पण माझ्या एकट्याच्या वावर समजा वावरातलं पाणी कडीला आलं नाही.
हां, काय काय अनुभव होता? हां हां काय
आणि त्यांचं वाडक म्हणजे पाच वर्षापासून ते एस आर टी पद्धत करतात, शून्य मशागत करतात.
म्हणजे यावर्षी अतिवृष्टी होती, अतिवृष्टीमध्ये बाकीच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी तसंच म्हणजे साचून राहिलं, यांच्या शेताचा निचरा झाला.
हा कडीला आलं. तो काका म्हणले माझ्या जे जमिनीतलं पाणी बाहेर निघलं नाही. म्हणलं काका हे शक्य नाही.
हं
पण त्याच्यानंतर आता कसं झालं, मग घटना होत होत गेली ना.
हां
माझ्या त्यांनी मला सांगितलं होतं माझ्या एकट्याच्या पडक पडक वावरातलं थोडक्यात म्हणजे आपली एस आर टी म्हणजे पडीक वावर, त्याच्यातलं पाणी बाहेर आलं नाही.
हां हां हां
आणि हे बाकीच्या नांगरीलेले पाळे समजा पाळी घातलेले सग सगळ्याच्या वावरातले पाणी साईडला आले.
हां
तर मग नंतर माझ्या आमचे अण्णा आहेत, तर अण्णा म्हणले आपल्या मालदावरती गवत उगलं आहे, पाच सहा खण वावर आहे, माळद आहे.
हां हां हां
मी इकडं वावरामध्ये राऊंड अप हाणीत होतो, मग एक ड्रामसुद्धा लागलं नाही मला, फक्त एक लिटर पाणी मी समजा तिथं हाणलं कुठं आपल्या मालदावर.
मला तिथं गवत गवत मारायसाठी
आणि गवत मारायसाठी मी ते गवत काय झालं मेलं नाही नाही ते टाईम नव्हता ना.
उपटून घेतलं नाही.
पाच सहा खण समजा समजा जर आपल्याला म्हणलं समजा खुरपायचं म्हणलं तर एक आपला अख्खा दिवस गेला असता तिथं.
हां हां म्हणून म्हणून तुम्ही शॉर्टकट
शॉर्टकट आपला राऊंड अप हाणलं घरी. आठ दहा दिवसानंतर पाऊस काळ चांगला लागला, ते माळत कधीच माझं गळत नव्हतं.
हां
मग दहा बारा दिवसानंतर सगळंच माळत गळायला लागलं. ते मातीचा माळा आहे आज बी माझ्याकडे पाच सहा समजा वेगळं आहे, तर ते माळत गळालं. मग म्हणलं हे काकाने मला सांगितलं होतं गाड्या माझ्या जमिनीतलं पाणी बाहेर निघलं नाही. मग मला समजा वाटलं की मला ही ही पद्धत म्हणजे काहीतरी पाहिजे, जमिनीत पाणी मुरतंय हे माणसाला तुम्हाला आता कोणा एक समजा म्हणलं जमिनीत पाणी मुरतंय तर लोकांना ते ख- समजा खरं खरं वाटत नाही, पण वरचं पाणी तर खाली आपल्याला गळतंय हे तर समजा खरं खरं वाटलं नाही आम्हाला.
खरं वाटत नाही. कशामुळे झालं असेल ते?
ते झालं कशामुळं ते नंतर लक्षात आलं की त्या मुळे आहेत का त्या कोणत्या मुळ्या त्या गवताच्या मुळ्या समजा जमिनीत असतात त्याच्या माळाला, मग ते पाणी सगळं सगळंच माळत गळ, कधीच माळत न गळणारं माळत म्हणजे काय आता घटना बघा कशी झाली.
हां, गवताच्या म्हणजे त्या मुळ्या मुळ्या काय होतं, तुम्ही ती राऊंडअप मारलं तणनाशक, त्यामुळे त्या गेलं वाळून, त्या मुळ्या पण गेल्या वाळून आणि त्या आता कुजाच्या स्टेजकडे वळल्या असतील त्या, त्यामुळे झाली पोकळी तयार,
हां हां वाळून गेले. हां राईट, वाळून. हां राईट, हे छिद्र द्या
म्हणजे छिद्र तयार झाली जी की डो डोळ्या केसाच्या आकाराची, हा माणसाला दिसत नाहीत, आणि तिथून पाणी तुमचं खाली झिरपायला लागलं.
दिसत नाही माणसाला, सगळं माळत गळालं. आम्हाला तिथं झोपता बी आलं नाही आठ दहा दिवस. गॅस
शेतकरी बंधूंनो, एस आर टीमध्ये एक तत्व आहे की कोणतंही पीक उपटून घ्यायचं नाही, सगळे बेडवर घ्यायची पिकं आणि त्याची कापणी करत असताना साधारणतः जमिनीच्या <laughs> एक इंचावर खो खोड कट करायचं, म्हणजे खोड आणि मुळ्या जागेवर ठेवायच्या आणि जागेवरच त्याला कुजू द्यायच्या.
कापून घ्यायचं.
याचबरोबर तणनाशकाने जिरवलेल्या मुळ्या पण वाळून कुजू लागतात. अशा रीतीने पिकांची व तणांची मुळे कुजून जमिनीच्या पोटामध्ये सूक्ष्म नलिका तयार होत राहतात. या सूक्ष्म नलिकातूनच पावसाच्या जास्तीच्या पाण्याचा निचरा होत असतो. या नलिका पिकांच्या मुळांना हवा पोहोचण्याचे पण काम करत असतात. पिकांची व तणाची मुळे जसजशी कुजत राहतात तसतशी जमिनीतील सेंद्रिय कर्बाची लेवल वाढत जाते. एकदा सेंद्रिय कर्ब वाढला की जमिनीमध्ये गांडूळ, उपयुक्त बुरशी, उपयुक्त जीवाणू अशी अनेक सूक्ष्मजीव यांची संख्या वाढत जाते आणि जमीन भुसभुशीत व्हायला लागते. जमिनीत हवा खेळती राहते, मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि जास्तीच्या पाण्याचा निचरा होण्यास सुरुवात होते. एस आर टीच्या शेतात जास्तीच्या पाण्याचा निचरा होतो की नाही हे आपल्याला डोळ्याने दिसत नाही. माळवदावर तणनाशक मारल्यामुळे अतिरिक्त पाण्याचा निचरा कसा होतो हे एका शेतकऱ्याच्या प्रयोगावरून सिद्ध होते.